हा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं आणि सगळं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं आणि आपल्या मुलीशी खेळायचं. पुन्हा पुन्हा कट्ट्यावर चक्कर मारायची, पुन्हा घरी जेवायला यायचा. असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग शिडशिडीत नाकासमोर चालणारा बंडू एका एका वर्षी त्याचं पीक पाणी बरं झाल्यावर कुटुंबासाठी नवे कपडे आणि आपल्यासाठी इजार इजार शिवली. मात्र धोंडू मामांनी धोंडू धोंडू मामाचा अंदाज जरा चुकला.
अरे इजार जरा चार बोटं लांबच झाली. चार बोटं लांब झाली. पुन्हा धोंडू मामा पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी हे काय जेवण बनवायचं आणि शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय. आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
आई आई, इजार चार बोट कापून अ, टाक घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडे पडले.
आईने आईने इजार एका कोंड्यात फेकली कोंड्यात फेकली. बंडू हिरमुसा होऊन शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती कष्ट करतो मला कॉलेजला पाठवण्यासाठी. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूच्या बंडूच्या बहिणीने इजारचे पाय कापले आणि दुमडून टाके घातले.
उगाच हे कसले पोरावर एवढा राब राब राबतो पोरगा.
बंडूची आई इजारचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारचे पाय कापतो, टाके घालतो. आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोट कापली.
मी पण.
अगं बाय, मी पण इजार चार बोट कापली.
मी पण इजार चार बोट कापली.
चौघेही खळखळून हसतात.